येवला नगर परिषद निवडणुकीत आज महत्वाची घडामोड घडली आहे शिंदे गटाचे उमेदवार रुपेश दराडे यांनी नगर अध्यक्ष पदासाठी आपला नामनिर्देशन अर्ज दाखल केला आहे यावेळी शरद पवार गटाने शिंदे गटाला खुला पाठिंबा जाहीर केला आहे येवला नगरपालिका दोन हजार पंचवीस सार्वत्रिक सर्वत, निवडणूक मी नगराध्यक्ष पदासाठी शिंदे शिवसेनेकडनं माझं नामांकन आज दाखल केलेलं आहे आमदार किशोर दराडे आमदार नरेंद्र दराडे आणि या गावचे संस्थापक माणिक भाऊ शिंदे यांच्या आशीर्वादाने मी ही उमेदवारी करत आहे येवल्या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी माझी ही उमेदवारी आहे सर्वात प्रथम तर नागरिकांची मेन समस्या म्हणजे येवल्याला रोज पाणी मिळावं हा आमचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे आणि जो गेल्या पंधरा वर्षापासून विस्थापित गाळेधारकांचा धारकांचा प्रश्न आहे गाळे बांधून रेडी आहे पण अद्यापही गाळे धारकांना गाळे मिळाले नाही हा आमचा मेन अजेंडा आहे याच बरोबरीने गावातल्या मूलभूत गरजा रस्ते लाईट पाणी गटार बाजारस्थळासाठी जागाने अशा एवढ्या सरा शहरात बरेचशा असे विकासाचे काम अजूनही प्रलंबित आहे आणि आमदार किशोर दराडे आमदार नरेंद्र दराडे यांच्या मार्गदर्शनाने मंत्रालयातनं मोठ्या प्रमाणात ऑलरेडी शंभर कोटीचे काम सुरू आहे आणि भविष्यातही मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब विकास मंत्री यांच्या माध्यमातून हजारो कोटी रुपयाचे कामं येवल्यात प्रस्तावित आहे त्याकरता शिंदे साहेबांचा उमेदवार येवलेकरांनी निवडून द्यावा ही विनंती करतो